पश्चिम बंगालला विकासाचं इंजिन बनवण्याचा निर्धार पंतप्रधानांनी केला व्यक्त. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या निवासस्थानी एन डी एची बैठक. सर्जनशील अर्थव्यवस्थेत भावी पिढी I I C टीच्या माध्यमातून आपलं योगदान देईल, ही संस्था मुंबईत उदयाला येणं हे महाराष्ट्राचा बहुमान, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मुंबई हे शहर चित्रपट आणि सर्जनशीलतेची राजधानी असून हे सर्जनशीलतेचं जागतिक केंद्र बनेल, माहिती आणि प्रसारणमंत्री अश्विनी वैष्णव यांनी व्यक्त केला विश्वास. मुंबईत झालेल्या पहिल्या जागतिक दृकश्राव्य आणि मनोरंजन शिखर परिषदेत अर्थात वेव्जमध्ये झालेल्या सर्व उपक्रमांचं फलित सांगणारा अहवाल प्रसिद्ध. विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन संस्थगित. पुढील अधिवेशन आठ डिसेंबरपासून नागपुरात. अधिवेशनात जनसुरक्षा विधेयकासह पंधरा विधेयकं मंजूर. हाणामारीच्या प्रकरणामुळे विधिमंडळाची मोठी बदनामी. नियंत्रण ठेवण्यासाठी संसदेतील नीतिमूल्य समितीच्या धर्तीवर समिती स्थापन करणार विधानसभा अध्यक्ष. विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात संमत झालेलं जनसुरक्षा विधेयकाला मान्यता देऊ नये, महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाची राज्यपालांकडे मागणी. आणि महिला क्रिकेटमध्ये भारत आणि इंग्लंड दरम्यानचा दुसरा एकदिवसीय सामना आज रंगणार. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत.